तुम्ही तमाशा परंपरा जी बेल्ल्याची आहे, त्या बेल्ल्याच्या तमाशा परंपरेत आता इथं जो सुरू महोत्सव आहे त्याच्याविषयी सांगाल. चार तमाशा फडाव तुम्ही खूप सुंदररित्या बोललाय, लक्षात आलं, आणि तुम्ही खूप सुंदर अशी मांडणी करायला लागलाय. पण तुम्ही आता काहीतरी सांगितलं की का मी आला तुम्ही इकडे, आणि तुम्ही सांगितलं मी माझ्या घरी आता मी एक निवेदक आहे, मी सुद्धा सांस्कृतिक कार्य करतो, पण नोकरी न करता मी शेती हा व्यवसाय स्वीकारला आहे आणि माझ्या सगळं घरचं धान्य आता सुगी चालू आहे, ते सगळं पडलं आहे, तरी इकडं का आला, कसं काय या ओढ का लागली सांगा.
आता मी आणि माझ्यासोबत आलेले अनेक या ठिकाणी प्रेक्षक पण आहेत, ते खेडेगावातून आले. आणि खेडेगाव जर म्हटलं तर शेती हा प्रामुख्याने व्यवसाय आहे. त्या त्या भागामध्ये ते ते पिकं होत असतात. आमच्या इगतपुरी तालुक्यामध्ये भाताची पिकाची सुगी ही दिवाळीच्या वेळेस चालू होते आणि दिवाळी झाल्यानंतर आताही ती सुगीच आहे. परंतु आम्ही जरी शेतकरी असेल, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असेल, निवेदक असेल, पत्रकार असेल, व्याख्याता असेल, पण तरी आमचा मूळ व्यवसाय शेती आहे. परंतु आमची शेतीची पद्धत एक अशी की आम्ही मातीची मशागत करतो आणि मातीच्या मशागतीमधून आम्ही जे बियाणं जे पेरतो ते बियाणं उगवतो आणि त्याला कष्टाचे तुरे येतात. कलावंत हा सुद्धा एक शेतकरीच आहे, तो सुद्धा प्रत्येक माणसाच्या मनाची जी भूमी आहे ती भूमी आपल्या कलेने तो नांगरतो, तिची मशागत करतो, तिची सेवा करतो आणि त्याच्या चेहऱ्यावरती फुललेला जो आनंद असतो तेच कलावंताच्या पेरणीच्या यशाचे तुरे असतात. हे तुऱ्यांचं भरघोस पीक बिना खताचं या बेल्याच्या नगरीमध्ये नेहमी संपन्न होत असतं. आणि म्हणून आमच्या घरची सुगी सोडून आम्ही बेल्याच्या कलेची सुगीचं सोनं लुटायला या ठिकाणी येतो.
तुम्ही आला.
ही खरी म्हणजे आमची सगळ्यांची पर्वणी आहे.
हो हो हो. मी तुम्हाला एक विचारतो, तुम्ही आलाय इथं 4 दिवस थांबलाय आणि तुम्ही तिकडून आलाय, तुमच्या सगळे इथं जे या बाजार समितीच्या हॉलमध्ये संध्याकाळी आनंदानं म्हणजे दिवसभर पोट भरतं आणि कलेचं पोट भरतं, जे आपलं अन्न खाणं हे तर पोट भरलंच असतं, आवश्यक आहे तेवढा चहा पण मिळालंच असतं, आपल्या खिशात हात घालावाच लागत नाही. जर खिशात हात घालायचा असेल तर तो फक्त ते पैसे कलावंताला गेले तरच जातात, बाकी स्वतःच्या खर्चासाठी पैसे जात नाहीत.
अजिबात नाही, अजिबात.
हां, आणि संध्याकाळी इथं माहोल असेल नक्की मला, आणि इथं कोणी भांडलेलं मला दिसणार नाही, कोणी काय दिसणार नाही, प्रत्येकजण एक तृप्त मनानं, कोणाला वाटलं की आता मला थोडं बघितलं तर तो येऊन झोपलेला असतो, आणि इथं एक चांगलं वातावरण सर तयार असतं. या हॉलमध्ये काय वातावरण असतं सकाळी संध्याकाळी?
या हॉलमध्ये असं जाणवलं की सायंकाळच्या वेळेस कुठलाही तुम्ही गाव बघा, गावाच्या पारावरती मारुतीच्या मंदिरासमोर असलेल्या पारावरती गप्पांचा एक फड रंगलेला असतो आणि त्या गप्पा गावच्या संस्कृतीवरती असतात, गावच्या एकोप्यावरती असतात, गावाच्या विकासावरती असतात आणि गावची माणसं गावभूमीशी एकजीव झालेली असतात.
इकडे या. हां हां, जावा तिकडं, आता मागे बसत जाणार आहे मी. हां,
पण या बेल्हे या नगरीमध्ये तमाशा आणि लावणी महोत्सवासाठी या ठिकाणी 4 दिवस आम्ही या रूममध्ये इथे आलेलो आहे.
हां.
वसंतराव अण्णांच्या सगळ्या सेवाभावी सगळ्या मित्रांनी आमची या ठिकाणी अतिशय मनापासून खूप चांगली सुविधा आणि सोय आम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. आमच्या सोयीमध्ये या ठिकाणी कुठलीही कमतरता त्यांनी ठेवलेली नाही. परंतु या ठिकाणी एक गोष्ट आम्हाला प्रकर्षाने सांगावीशी वाटते. ही जी ट्रस्ट आहे आणि इथे या महोत्सवाचे जे संयोजन करणारी जी कमिटी आहे ती अतिशय एका विचाराने या कार्यक्रमाचे नियोजन केलेलं आहे. या ठिकाणी वेळेला फार मोठी किंमत त्यांनी दिलेली आहे.
हां.
सकाळी 10 वाजता जो कार्यक्रम सुरू होतो तो संध्याकाळी 10ला संपतो. मध्ये कुठेही कार्यक्रमामध्ये ब्रेक नसतो. त्या ठिकाणी प्रत्येक कलावंतांचं शेड्यूल वेळेनुसार ठरलेलं आहे आणि त्या त्या वेळेमध्ये त्या त्या कलावंतांची कला सादर करण्याचं त्या ठिकाणी त्यांना ते नियमाचं बंधन आहे.
आणि त्याच्यात जर काय थोडा मागं फरक झाला तर वसंतराव जगतापांना हां गाणी म्हणून ते भरून काढतात माणिकांनांची.
ती भरून काढतात गाण्यांच्या.
हां.
हा, ती एक आनंदाची पर्वणी असते. म्हणजे काय होतं की काम करत असताना मध्येच एखादी जर वाऱ्याची झुळूक यावा आणि मनाला ती थंडगार करून जावी, तसे अण्णांची गाण्यांची जी काही शब्दांची जी झुळूक असते ती रसिकांच्या मनाला थंडगार करून जाते. तर त्या संपूर्ण ग्रुपचा आम्ही या ठिकाणी आम्ही धन्यवाद देतो. इथे आम्हाला कुठल्याच गोष्टीची कमतरता नाही. 10 वाजता कार्यक्रम संपला की आम्ही सगळेजण जातो, त्या ठिकाणी जेवण करतो, एका विचाराने एका दिलाने करतो. आणि त्या ठिकाणी ती जेवण बनवणारी जी माणसं आहेत ती सुद्धा येणाऱ्यांची आहे ना, आपल्या घरी आपले जवळचे पाहुणे येत आहेत, आपले प्रेमाचे मेहमान येतात, म्हणून त्यांची पण वाट बघत असतात ते.
हां.
आणि म्हणून ते जीवाला शिव तिथे भेटला तर तिथे जेवणाबरोबर आनंदाची पर्वणी होते. त्या ताई त्या माता भगिनी आम्हाला विचारतात, आम्ही त्यांना विचारतो, तर आमचा एक जीव झालेला आहे. तिथून आम्ही दिवसभर कलेच्या माध्यमातून आमचं मन भरलेलं असतं. तिथे गेल्यानंतर भोजनानं आमचं मन पोट तृप्त झालेलं असतं. पण इथं आल्यानंतर जेव्हा आमच्या घडामोडी होतात आणि संपूर्ण कार्यक्रमाबद्दल आमच्या चर्चा होतात, आमच्या इथे जवळपास 20-25 लोक आहेत महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून आलेले.
हां.
पण माझ्या गादी शेजारी एक त्र्यंबकेश्वरचे बाबा आहेत.
हां.
त्र्यंबकेश्वरजवळ त्यांचं 5 किलोमीटर अंतरावरती गाव आहे. ते 75 वर्षाचे बाबा इथे आलेले आहेत.
काय नाव त्याचं?
काहीतरी नाव
खंडाळ्याचे ते.
खंडाळ. हां, म्हणजे हे
खोडाळे खंबाळेचे बाबा आहेत तिथे ते.
हां, त्र्यंब.
हा, ते गेले.
हां.
तर ते बाबा ते वारीला आळंदीला इथे आलेले होते.
हां.
एकनाथ शिवराम मोरे.
हां.
एकनाथ शिवराम मोरे नावाचे त्र्यंबकेश्वर येथील कंबाळे या गावचे ते बाबा आहेत.
हां.
घरून त्यांना आळंदीच्या वारीसाठी, हा संत आपली जी माऊली आहे, माऊलीच्या भेटीसाठी, माऊलीच्या वारीसाठी ते बाबा आलेले.
पाठवले आले. हां.
माऊलींची वारी झाली, माऊलीची भेट झाली, माऊलीच्या कळसाला मनोभावे नतमस्तक होऊन त्यांची पावलं बेल्हेच्या नगरीकडे आले आणि बेल्हेच्या नगरीमध्ये ते इथे एकरूप झाले, समरूप झाले. आणि ते संध्याकाळी या ठिकाणी आल्यानंतर त्यांचा अनुभव होता तो थक्क करणारा होता. ते म्हणे मी पण खेडेगावमध्ये तमासगीर होतो. पूर्वीच्या काळी प्रत्येक खेडेगावमध्ये तमाशा असायचा.
81 वर्ष वय त्यांचं.
हां.
81 वर्षाचे बाबा होते. ते म्हणे आम्ही खेडेगावचे जे तमासगीर आहेत, हां,
गेले काय ते? गेले काय? हां हां बरं.
सकाळी
हां
तर पूर्वीचे खेडेगावचे तमाशे होते, झाडाखालचे तमाशे, यात्रेमध्ये पेट्रोमॅक्स गॅसबत्तीच्या उजेडात चालणारे तमाशे, झाडाखालचे तमाशे.
हो,
अशा तमाशांना जी कोणी टॉनिक द्यायचं काम करत असेल ते मोठी जी तमाशे यायची, ही कनातीची तमाशे जे लोकनाट्य गावगाव, मग खेडेगावचे 5-25 पंचक्रोशीतील लोक ते तमाशा जाऊन बघायचे. हे अडाणी लोक होते, हे शाळा शिकलेले नव्हते, केवळ पाठांतरावरती गण पाठांतर करायचं.
म्हणजे सगळं सांगत होते ते.
सांगत होतो
हां
हां
हा सांगत.
हां, मग त्यांनी
3-3 वाजेपर्यंत जागे असायचं.
हां, मग 3 वाजेपर्यंत तुम्ही झोपत नव्हता?
कसा गण नाही,
नाही नाही.
नाही नाही नाही, इथले गप्पा मारून
रोज रोज
रातभर आखी पूर्ण रात्र
सगळे
रोज
नाडिक अण्णाचं चालायचं, गुलाब मामाचं चालायचं, ते कसे होते त्यांचे काय
लिखित लावण्या नाही तरी यांच्या लावण्या
हा.
2-4 कौलं म्हणून दाखवायचे, कुणी कसं काहीतरी करत राहायचं.
ऐकायच्या, हा, ते पाठ करायच्या आणि आपल्या गावठी तमाशात त्या वापरायच्या.
बाबा हे सांगतात ते बरोबर आहे का?
लिखित
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
हां, म्हणजे पूर्वीचा तमाशा कसा होता तुम्ही मगाशी जो सांगितलाय हा तो आता हे सांगायला लागले नाही. इथे एक 81 वर्षाची व्यक्ती त्र्यंबकेश्वरचे खंडबाळे नावाच्या गावातून आलेली होती आणि ती सांगत होती, आणखी त्याचं वर्णन तुम्ही त्या व्यक्तीचं करताय
तेव्हा लिखित स्वरूपाचं वग नाट्य नसायचे. संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर सह गुलाबराव बोरगावकर यांचा तमाशा पाहून जर ही माणसं आली तर तमाशा पाहताना तो गण शब्दाने शब्द त्या वगाकडे, त्या गणाकडे, त्या लावणीकडे लक्ष द्यायचं, ते जमेल त्या परिस्थितीमध्ये ते मनात साठवायचं, त्याची आठवण ठेवायची.
आणि म्हणून दाखवाय.
गावाला गेले का त्या आपल्या तमाशामध्ये ते घ्यायचे आणि तो तमाशा लोकांसमोर करून दाखवायचा.
उच्चारण
काही माणसं शेतात सुद्धा ती प्रेक्षक पण म्हणायचे रसे, त्यांचं पाठांतर असायचं गण.
हा हा, प्रेक्षक पण बनायचे. तर असं इथे अनेक गमती जमती, जुन्या काळाच्या गमती जमती सांगणारे या ठिकाणी बुजुर्ग भेटले, समवयस्कर सवंगडी भेटले,
काही नावांची आठवणी तुम्हाला असेल तर घ्या,
हा जुनी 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 माणसं भेटली, जुने तमाशा बघणारे, जुन्या तमासगिरांबरोबर, फड मालकांबरोबर कामं केलेली, त्यांचे त्या काळातले अनुभव सांगणारी बरीच माणसं या ठिकाणी आली, विचारांचे देवाणघेवाण करून आले.
सांगा ना नावं कोण कोण.
हा, काही माणसं काही सर्व्हिसला आहेत तर सुट्टी काढायला काहीतरी निमित्त टाकून बेल्हा नगरीमध्ये आले. काही लोक असे आहेत, कांद्याचे बी आणायला चाललोय आम्ही नारायणगावला, कशाचे कांद्याचे बी असं आहे ना.
आ आ आ
हा, भुईमुगाच्या शेंगांचं बी आणायला चाललोय आम्ही नारायणगावला, कसले बी?
हा,
तिथे कलेचं बीजारोपण करण्यासाठी, कलेचं बीज आपल्या मनाच्या भूमीमध्ये पेरून घेण्यासाठी, ते जतन करण्यासाठी ही माणसं जीवाचा आटापिटा करून या ठिकाणी येतात.
कांद्याचं
4 दिवस समृद्ध होऊन जातात.
मग तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटी, वेगवेगळ्या स्वभावाची माणसं भेटली.
हा, खूप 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 वेगवेगळ्या.
म्हणजे आम्ही ज्या वेळेला एखाद्या परिषदेला जातो त्यावेळी ते एकाच क्षेत्रातली माणसं असतात आणि तिथं राहतात. मग ती समजा प्राध्यापक एका ठिकाणी गेले तर एकाच क्षेत्रातली एकाच विषयाचे असतात, मग ती एकमेकाच्या ज्ञानाचा नुसता खिस काढतात. पण इथं असं नाही.
नाही नाही, तसं नाही.
नाही नाही तसं
हा, इथं ती कोण शेतकरी आहे कोण हे आहे, म्हणजे वेगळे आहेत.
सगळ्यांच्या आजच्या
हा, म्हणजे दिवसभर 4 दिवस या ठिकाणी सगळ्या विविध कला बघून संध्याकाळी श्रम परिहारासाठी इथे जेव्हा या सगळ्या मित्रांची मांदियाळी होते त्यावेळेस जातीपातीच्या पलीकडची माणसं इथे येतात.
आणि ती माणसं तुम्हाला बघायला मिळाली.
थोर थोर मोठा गरीब श्रीमंत या संकल्पनेला फाटा देऊन ती माणसं इथे येतात. आणि चर्चेतून या ठिकाणी एकच शब्दामध्ये या चर्चेचे मी वर्णन करेल की अवघा रंग एक झाला आणि रंगी रंगला श्रीरंग. कलेच्या माध्यमातून हा श्रीरंग सप्तसुरांची बासरी घेतलेला, सप्तरंग धारण केलेला, सप्तरंग बोलण्यातून, कृतीतून, वागण्यातून ह्या सप्तरंगाची सप्तरंगी उधळण बेल्ह्याच्या सुवर्ण नगरीमध्ये, पुण्यवान नगरीमध्ये, कलावंतांच्या नगरीमध्ये उधळण करून इथले सप्तरंग घेऊन आपल्या घरी जाऊन इतरांनाही सप्तरंग देणारा आणि सप्तरंगामध्ये ह्या कलेचं वैभव महाराष्ट्रामध्ये पेरणारा हा कलावंत या ठिकाणी जातो.
सर, तुमच्या हृदयातून जे काही बाहेर येतंय ते मला जाणवतंय आणि तुम्ही रंगांचा, भाषेचा एक फुलोरा जो फुलवताय ना, तो खरोखर हृदयाला भिडतोय. आणि इथलं जे वर्णन तुम्ही करताय ते वास्तव आहे आणि ते जे डोळ्यानं तुमच्या नेत्रानं जे पाहिलंय ते तुम्ही शब्दबद्ध करताय आणि ते हृदयापर्यंत पोचवताय. खरोखर तुम्ही जी माणसं बघितली, तुम्ही जे हा महोत्सव बघितला, तिथला कलाविष्कार बघितला, तिथली व्यवस्था बघितली आणि ही सगळी तुम्ही बघून आता तुम्ही शब्दबद्ध करा आणि ती शब्दबद्ध म्हणजे लेखणीत न उतरा आणि ती महाराष्ट्रातल्या रसिकांच्यापर्यंत जरूर जाऊ दे. आम्ही जे काम करतोय याच्या पुढे जाऊन 10 पट तुम्ही काम करा की ज्यामुळं वसंतराव जगतापांना यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. मी म्हणेन सगळ्या कलावंतांचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल, कारण कलेत मी काम करतोय, मला माहीत आहे की मी किती माझ्याकडे पैसा किती आहे, माझ्याकडे पगार किती आहे, याच्यापेक्षा मी माणसांच्यात किती रमतोय, कलावंतांच्यात किती रमतोय, मला कोण काय म्हणतंय याचा विचार मी करत नाही. म्हणजे मी माझ्यापुरतं बोलतोय आता एका क्षणापुरतं, पण तेच काम तुम्ही खूप सुंदररित्या सर करायला लागलाय. मला एक जोडीदार सवंगडी तुम्ही भेटलाय, मला माझ्याबरोबरीनं दुसरा माणूस पुढे घेऊन जायला खूप आनंद वाटतो. म्हणजे आत्ता मला तुम्हाला नेऊन वसंतराव जगतापांनाच्या पुढे उभा करून माझ्यापेक्षा एक दर्जेदार माणूस तुम्हाला मिळालाय हे सांगायला मला लाज वाटणार नाही. कारण वसंतराव जगतापांना स्वतः म्हणतात, जो दुसऱ्याला पुढे नेतो तो निश्चितपणे त्याच्याबरोबरीने पुढे जात असतो.
बरोबर, मोठा.
आणि ही जी गोष्ट आहे ती मला खूप आवडलेली आहे. पापाबाईसारखं आदर्श व्यक्तिमत्व मला लाभलंय म्हणून मी सुद्धा या क्षेत्रामध्ये खूप स्थिर आहे.
बरोबर.
आणि काका, तुम्ही तर मला खूप आनंद दिलाय आणि तुम्ही जुना तमाशाचा इतिहास आणि तुम्ही प्रत्यक्ष ज्या माणसांच्या या ठिकाणी पुण्यतिथीच्या निमित्तानं सोहळा होतोय त्या माणसांच्या बरोबर काम केलेल्या आठवणी तुम्ही मला सांगितलेल्या आहेत. खूप सर, खूप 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 सुंदर तुम्ही सांगितलेलं.